नक्षत्र महोत्सवाच्या निमित्ताने पंकजाताई मुंडे या साताऱ्यात आल्या असताना त्यावेळी भाषण करताना त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला ज्यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे भाऊ झाले होते आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले व्ही एम न्यूज मराठी सातारा राजेंशी लक्ष झाल्यावर आणि मुंडे साहेबांचं मला आठवते आणि ते आमच्या घरी आले होते आणि मग सगळ्या गावात छत्रपती आले छत्रपती आले अशी चर्चा होती आणि तेव्हा पहिल्यांदा राजकारणात ते अल्पदार्पण त्यांचं झालं आणि ते आमच्या घरी आले अत्यंत लहान त्यांचं वय तेव्हा तेव्हापासून मुंडे साहेबांनी त्याच्यावर खूप कधी करतात पत्रकारांनी ना खूप गोड गोष्ट केली आज तिकडे काटलं आणि माईक समोर ठेवला बूम समोर ठेवला मी म्हटलं बापरे बूम आला म्हणजे आता काहीतरी वेगळं आहे पण त्यांनी इतका गोड प्रश्न विचारला माझ्या राजकीय जीवनाच्या वीस वर्षात मला कोणी तसा गोड प्रश्न विचारला नाही पत्रकारांनी प्रश्न विचारला ताई टाटा इकडे येऊन कसं वाटतंय तुम्हाला माहेरी आलात किती छान बोललात तुम्ही खरंच मला माहेरी आल्यासारखं वाटतंय आणि माहेरच नाही ना मी मोठी राजकारणामध्ये एवढा संघर्ष आणि दादाच्या जाण्यानंतर शरीरात जन्म देऊन पुरुषाचे सगळे करावे लागणार की मला म्हणाल की कधीतरी जायला मलाही वाटतं की कोणीतरी मला कोणावर तरी आपली जबाबदारी टाकावी आपण कुणावर तरी अवलंबून असावं तर छत्रपती उदयन बघितल्यावर मला नेहमी असं वाटतं की असा एक व्यक्ती आहे ज्यांच्यावर मी अवलंबून राहू शकते मला आता पुण्याने शिफ्ट झाले होते मुंबईला माझं लग्न झाल्यानंतर मी मुंबई हो पुण्याला शिफ्ट झाले पण राजेंनी बरी होतं आणि त्यांनी आम्हाला बोलावलं आणि त्यांनी साईला घाबरायचं कारण नाही आहे मी मुंडे साहेबांना शब्द दिला छत्रपती इथे पाठी रक्ची गाजी पुरायची मागी तेव्हा मध्यरात्री तरी काय लागलं पंकजा अक्कास फोन कर ते त्यांनी हक्काने मला सांगितलं असं नाही पण कोणी बघून मला नेहमी वाटत म्हणून टाळला नाही कारण राजे तिथल्या उपस्थितीमुळे त्याला उंची मिळाली पहिल्या तुम्ही एवढा उंचावर नेऊन ठेवला की नंतर ती यात्रा फार मोठ्या प्रमाणात गेली मुंबई साहेबांच्या स्मारकाच्या दिवशी सुद्धा राजे उपस्थित होते आणि जेव्हा ते मंचावर उभे राहिले भाषणाला पेटी घाई वरली की दोन मिनिटं स्तब्ध पूर्ण एक लाख लोक समोर असते शांतता पूर्ण होती राजेंबरोबर सभागृह काय हे प्रेम आहे नाते काय आहे आता जीवावर राजकारण करणाऱ्यांनी आणि आता जातीपाती भिंती बांधून त्याच्या स्वतःची सोय करणाऱ्यांनी बघावं एका छत्रपतीचं राजासारखं मन ज्यांनी आमच्या सारख्यांना इतकं प्रेम दिलं सारख्या मुलीला कठीण बांधतात म्हणून का कारण आहे मुंडे आणि छत्रपती उदयनराजे भोसले बाई भाऊ असण्याचं तेच राजांना अपेक्षित आहे त्या छत्रपतीचा तेच अपेक्षित आहे हेच अपेक्षित आहे आमच्या छत्रपती अच्छे लोगों की अच्छी पसंद आता खास खवैयांसाठी रॉयल बिर्याणी अँड कॅटर रॉयल लोकांची रॉयल पसंती रॉयल बिर्याणी अँड केटरस ए सी डायनिंग हॉल फॅमिली साठी वेगळी बैठक व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा मोबाईल नंबर शहाऐंशी अच्छी सत्तर शून्य शून्य सत्तर बिर्याणी